Good afternoon, children. Good afternoon, madam. Today's English activity, English poem, listen, repeat and sing animal song. Are you ready? Yes. Hen, hen, count to ten. Hen, hen, count to ten. Hen, hen, count to ten. hen, count to ten. Goat, goat, get your coat. Goat, goat, get your coat. Goat, goat, get your coat. Mouse, mouse, build a house. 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 Chick, chick, make it quick. Chick, chick, make it quick. Chick, chick, make it quick. बीआर गो अप स्टिअर बीअर बी आर गो अप स्टिअर काइट काइट से गुड नाईट काइट काइट से गुड नाईट शिप शिप गो टू स्लीप शिप शिप गो टू स्लीप व्हेरी गुड व्हेरी गुड पहा या पोयम मध्ये आपल्याला सगळे ऍनिमल दिलेले आहेत म्हणून आपल्या या पोयमचं नाव आहे अॅनिमल सॉन्ग आणि अॅनिमल सॉन्ग या पोईममध्येच आपल्याला खूप सारे रायमिंग वर्ड सुद्धा दिलेले आहेत प्रत्येक अॅनिमलला जोडून येणारा दुसरा वर्ड आहे तो म्हणजे आपला रायमिंग वर्ड्स आहे